आपण पाहताय Crime Mukt Maharashtra, रोखठोक वार्तांकन, रोखठोक बातमी.
डीपीमधील तांब्याच्या तारा चोरणारी आंतरराज्यीय टोळी गुन्हे शाखेच्या युनिट 6च्या तपास पथकाने जेरबंद केली असून एकूण 12 गुन्हे उघडकीस आणले आहेत. याबाबत पोलिसांनी दिलेली माहिती अशी की लोणीकंद व वाघोली पोलीस ठाणे हद्दीत विद्युत रोहित्र डीपीमधील तांब्याच्या तारा चोरीच्या गुन्ह्यांमध्ये सतत वाढ होत असल्याने वरिष्ठांकडून सदरचे गुन्हे उघडकीस आणण्याबाबत आदेशित करण्यात आले होते. त्याप्रमाणे लोणीकंद पोलीस स्टेशन गुन्हा रजिस्टर नंबर 677/2024 भारतीय विद्युत कायदा कलम 136 सह भारतीय न्याय संहिता कलम 324(3) या गुन्ह्याचा पुढील तपास गुन्हे शाखा युनिट 6 यांच्याकडे वर्ग करून समांतर तपास करण्यात येत होता. सदर गुन्ह्याच्या तपासादरम्यान गुन्हे शाखा युनिट 6चे पोलीस अंमलदार तनपुरे यांना मिळालेल्या गोपनीय माहिती व तांत्रिक तपासाच्या आधारावर गुन्हे शाखा युनिट 6च्या पथकाने अबरार बिलाल अहमद वय 24 वर्षे राहणार जमुनी तालुका बान्सी जिल्हा सिद्धार्थनगर उत्तर प्रदेश, आफताब नियामतुल्ला खान वय 32 वर्षे राहणार बोरीगाव शंकर मंदिराजवळ उरण नवी मुंबई, नफीज हमीद अब्दुल वय 23 वर्षे मूळ राहणार जमुनी तालुका बान्सी जिल्हा सिद्धार्थनगर उत्तर प्रदेश सध्या राहणार कोंढापुरी तालुका शिरूर जिल्हा पुणे, मोबिन हमीद अब्दुल मूळ राहणार जिल्हा सिद्धार्थनगर उत्तर प्रदेश सध्या राहणार कोंढापूर तालुका शिरूर जिल्हा पुणे या आरोपींना अटक केली आहे. सदर अटक आरोपींकडून एकूण 12 गुन्हे उघडकीस आणून एकूण 10,42,260 रुपये किमतीचा मुद्देमाल जप्त करण्यात आला आहे. सदरची कामगिरी ही पोलीस आयुक्त अमितेश कुमार, पोलीस सह आयुक्त रंजन कुमार शर्मा, अप्पर पोलीस आयुक्त गुन्हे शैलेश बलकवडे, पोलीस उपायुक्त गुन्हे निखिल पिंगळे, सहाय्यक पोलीस आयुक्त गुन्हे राजेंद्र मुळीक यांच्या मार्गदर्शनाखाली गुन्हे शाखा युनिट 6चे पोलीस निरीक्षक वाहिद पठाण, सहाय्यक पोलीस निरीक्षक मदन कांबळे, पोलीस उपनिरीक्षक रामकृष्ण दळवी, पोलीस अंमलदार बाळासाहेब सकटे, नितीन मुंडे, कानिफनाथ कारखेले, रमेश मेमाणे, सुहास तांबेकर, ऋषिकेश ताकवणे, सचिन पवार, समीर पिलाणे, ऋषिकेश व्यवहारे, बाळासाहेब तनपुरे, शेखर काटे, महिला पोलीस अंमलदार प्रतीक्षा पानसरे यांनी केली आहे.